नो मी आलेलो आहे सफरचंदा शेतामध्ये आणि मी आता सफरचंदा झाड दाखवता तुम्हाला. तर हे बघा सफरचंदाचा मळा आणि झाड पुढचं खाड्याचं आहे आणि हे झाड पण, अरे बापरे, आज तर नवीनच बघत आहे भावांनो. या झाडाला मला वाटलं झाड गेलेलं आहे, तर आपण पाहू शकता याला पानं पण आलेले आहे. आणि याचं काय आहे फूल, आठ रे सक्सेस झाले भाऊ. हे बघा फूल, सफरचंदाच्या झाडाला फूल आलेलं आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. हे बघा या सफरचंदाच्या झाडाचं फूल. आता याला डेरे पण फुटलेले होते. हे बघा हे डेरे आहेत याला, याला हे डेरे म्हणतात. हे हे नव्हती, नवीन नव्हती आलेली आहे सफरचंदाच्या झाडाला. हे बघा हे फूल बघू शकता तुम्ही, सफरचंदाच्या झाडाला फूल आलेलं आहे.